आज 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 पंढरपूर तालुक्यातील अनेक गावात आपण सभा घेतल्या. कसा आहे प्रतिसाद पंढरपूर तालुक्यात?
पंढरपूर तालुका हे माझं होम पिच असल्यामुळं आणि देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांमुळं त्या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. या आपल्या जिल्ह्याचे ऋषितुल्य नेतृत्व मोठ्या दादांवरती खासदार साहेब यांचा सगळ्यांचा प्रतिसाद चांगला मिळत असल्यामुळं आणि मतदार मात्र त्या ठिकाणी उत्साहात आहे की तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून निवडून देण्यासाठी वाट बघतोय.
पवार साहेबांशी आज काही बोलणं झालं असं सांगितलं, काय म्हणले पवार?
म्हणजे मी येत होतो आणि साहेबांच्या पीएचा फोन आला. आता मी इथंच मध्ये असेल प्रवासात आणि साहेबांनी बोलणार आहेत म्हणल्यावर साहेब बोलले आणि साहेबांनी मला विचारलं की कशी चालली आहे निवडणूक, कुठल्या टप्प्यावर आहे वगैरे, मग सभा कोणाकोणाच्या झाल्या आणि टेंभुर्णीला सभा आपली घेतली आहे आणि मग टेंभुर्णीला घ्यायची का माढ्याला असं विचारलं. म्हणलं साहेब टेंभुर्णीला जाता नक्की केली आहे आणि पुढची माढ्यात आम्ही दुसरा एक हे केलंय. त्याप्रमाणे मग साहेबांशी चर्चा झाली. साहेबांनी बोलले की तुमचे रिपोर्ट सर्वे चांगले येत आहेत, त्यामुळं तुम्ही आता अधिकीच पळलं पाहिजे जेणेकरून अधिक लीड येईल म्हणून अशा पद्धतीने साहेबांनी आशीर्वाद देखील त्या ठिकाणी बोलताना दिले.
बाबा, आबा, ग्रामीण भागामध्ये असं चित्र दिसून येते की नेते एकीकडे आणि सर्वसामान्य ग्रामीण
हे आपल्याला देखील ही कल्पना आहे की मागच्या लोकसभेत देखील असंच झालं होतं, नेते एका बाजूला आणि जनता मात्र पवार साहेबांच्या पाठीमागं.
याबद्दल काय?
या निवडणुकीत देखील पवार साहेबांच्याच पाठीमागे जनता आहे आणि या जनतेनं ठरवलंय की पवार साहेबांना पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आणून द्यायचंय आणि माढा मतदारसंघातला पवार साहेबांच्या विचाराचा आमदार द्यायचा.
आज आम्ही ऑब्झर्व केलं या गावात बरीचशी लोक इथं बसलेली होती, त्याच्यापेक्षा जास्त लोक बाहेर अंधारामध्ये आपण उभी राहून आली. त्या मतदारांच्या उत्सुकतेबद्दल आपण
नक्कीच मी भाषणात देखील आपल्याला बोललो की समोर बसलेले सर्व ग्रामस्थ मतदार आणि लांबून ऐकणारे मला मत टाकणारे मतदार, मला खात्री आहे की आज जरी काही दबावाचं राजकारण असेल तरी या दबावाला झुगारून उद्याच्या निवडणुकीत 20 तारखेला सगळी लोक त्या ठिकाणी एका सामान्य कुटुंबातल्या सामान्य पोराच्या पाठीमागे उभारतील. आमदाराच्या पोराला आमदार करण्यापेक्षा एका शेतकऱ्याच्या पोराला आमदार करण्यामध्ये आज तरुण पिढीला, शेतकऱ्याला, आमच्या वयोवृद्ध माणसांना, सगळ्या लोकांना आज त्या ठिकाणी अभिजित आपला वाटतो आणि त्या अभिजितच्या पाठीशी थेट शरदचंद्र पवार साहेब असल्यामुळं मला अधिकीचा आशीर्वाद हे लांब बसून का होईना अडीअडचणी असतील काही असतील ते देखील त्या माध्यमातून मलाच आशीर्वाद देतील अशी मला खात्री आहे. या भागानं आतापर्यंत खूप मला प्रेम दिलंय आणि पुढच्या काळात देखील प्रेम देईल. या प्रेमाची उतराई आयुष्यभर होणार नाही. या प्रेमाच्या माध्यमातून जे कृतज्ञता व्यक्त करायचे आहे, उद्या आमदार झाल्यानंतर ह्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं प्रत्येक काम हे वेळेमध्ये मार्गी लावून जो ना भूतो न भविष्य जो इतिहास उद्याच्या 20 तारखेच्या निवडणुकीत 23 तारखे निकालात लागणार आहे, तशाच ताकदीचं काम देखील या मतदारसंघात करून दाखवण्याची माझी भूमिका.
आबा, एवढे आरोप प्रत्यारोप होत आहेत पण समोरून त्याला काही उत्तर येत नाही. हा संयम समजायचा का त्याला उत्तर नाही?
आज तुम्ही बघताय की मी वेगवेगळ्या गोष्टीवरती वेगवेगळा त्यांना खुलासा मागितला, परंतु त्यांनी त्यावर का बोलत नाहीत? तर एकतर त्यांची परिस्थिती अशी आहे, बोलता येत नाही. दुसरी गोष्ट त्यांच्यावर त्याला सबळ कारण नाही आणि तिसरी गोष्ट त्यांनी एखादा विषय मांडला की मी अजून 4 विषय काढतोय, मग ती घाबरली ती आणि मग त्या ठिकाणी आता त्यांना हातातनं निवडणूक गेली आहे आणि मग त्या ठिकाणी आता आबदण्यापेक्षा जसं होईल तसं होईल म्हणून त्यांनी निवडणूक सोडून दिली असं मला वाटतं.
पंढरपूर तालुक्यातील आपल्या मतदारसंघातील गावातला ग्रामस्थांना काय आव्हान?
मी आपल्याला या निमित्तानं सर्व पंढरपूर तालुक्यातील 42 गावांना एवढंच आव्हान करेन की एक तुमच्यातला सामान्य घरातला पोरगा ज्याच्या घरात ग्रामपंचायतला कधी मेंबर नव्हता, मीच पहिल्यांदा निवडून आलो, गावात माझ्या संचालक नव्हता, तुम्ही सगळ्यांनी चेअरमन केलं, आता तुम्ही सगळेजण आशीर्वाद देऊन आमदार करून दाखवा. उद्याच्या निवडणुकीनंतर आपल्या भागाचा जे जे प्रलंबित विषय आहेत ते सोडवण्यासाठी आपल्याला एक उदाहरण म्हणून सांगतो की आपल्या रोपळ्याचा खरातवाडीच्या एखाद्या माणसाचं काम पडलं तर आपण मंगळवेढ्याच्या आमदाराला जाऊन बोलू शकत नाही, परंतु तनाळीच्या एखाद्या माणसाचं काम त्या ठिकाणी माढ्याच्या आमदाराला जाऊन बोलू शकत नाही किंवा मोहोळ मतदारसंघात गेलेल्या नळी, शंकरगाव, चिंचोली, आंबे चिंचोलीच्या गावातल्या माणसाचं काम आपण त्या ठिकाणी सांगोल्याच्या आमदाराला बोलू शकत नाही आणि उपरी पळशी भाळवणीच्या एखाद्या मतदारसंघाचं काम मोहोळच्या आमदाराला बोलू शकत नाही, परंतु ह्या चारही मतदारसंघाचं काम उद्या आपण निवडून दिल्यावर मी करू शकतो ही खात्री या निमित्तानं आहे. या चारही मतदारसंघाबरोबर माढा मतदारसंघातील 78 गावं, 14 गावं, सगळ्या गावांचं पालकत्व पुढच्या भविष्य काळामध्ये आम्ही नम्रपणे घेऊन आपल्या सगळ्याच्या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी मी कटिबद्ध राहील. मी माढा मतदारसंघातल्या 42 गावाला आव्हान करतो की आपल्या माढा मतदारसंघाला ही संधी जी 2014ला हुकली होती कल्याणराव काळे साहेबांच्या माध्यमातून, त्यावेळेस देखील अशाच गटातटाच्या राजकारणामुळं माढ्यातून डिवायडेशन रूल वापरला होता. आता देखील तोच रूल वापरला जातोय. तर आपण आता त्या ठिकाणी 2014ची चूक सुधरून 2024ला पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी संधी आली आहे विठ्ठल कारखान्याचा चेअरमन आमदार करण्याची आणि आपल्या सगळ्याची अस्मिता जपण्याची. त्यामुळं उद्याच्या निवडणुकीत आपण मतदान करत असताना आपल्या विठ्ठल कारखान्याची अस्मिता जपण्यासाठी आपण या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सामान्य पोराला आणि पवार साहेबाचे मोठ्या दादांचे हात बळकट करण्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढं मतदान करून निवडून द्यावं ही नम्र विनंती करतो.
आबा, सर्वांनाच पवार साहेबांच्या सभेची उत्सुकता लागून आहे. पवार साहेबांची सभा कुठं होणार आहे आणि किती तारखेला?
आपल्याला कल्पना आहे की जयंत पाटील साहेबांची सभा झाली, अमोलदादा कोल्हे साहेब खासदार साहेबांची सभा झाली, उद्या ओमराजे निंबाळकर साहेब आणि धैर्यशील मोहिते पाटील साहेबांची मानेगाव गटात सभा आहे सकाळी 11 वाजता. परवा दिवशी 16 तारखेला रोहितदादा पवार साहेबांची मोडलिमला सभा आहे आणि 17 तारखेला शरदचंद्र पवार साहेबांची टेंभुर्णी येथे दुपारी 12 वाजता सभा आहे आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी अजून 2 सभा आपल्याला मिळत आहेत, त्याचं आज कन्फर्मेशन येईल. पवार साहेबाच्या गर्दी तुफान होणार आहे. 84 वर्षाचा योद्धा महाराष्ट्र उलथा पालथा करून पिंजून काढतोय आणि त्याला साथ देण्यासाठी या भागातले मतदारसंघातले सर्व नागरिक मतदार हे त्या ठिकाणी उपस्थित राहून पवार साहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि उद्या पवार साहेबाचा हा माढा मतदारसंघ आहे हा पवार साहेबांना दाखवण्यासाठी भरपूर अशा पद्धतीने यावं असं आव्हान मी करतो.